RR आबांच्या रोहितनं मैदान मारलंय. सर्वात कमी वयाचे आमदार. विधानसभा निवडणुकांचे निकाल समोर आलेत. SANGLI जिल्ह्यात महायुतीने जोरदार विजय मिळवलाय. SANGLI जिल्ह्यातील 5 मतदारसंघात महायुतीने विजय मिळवलाय, तर दुसरीकडे तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात दिवंगत RR आबा पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांचा मोठा विजय झालेला आहे आणि पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांचा पराभव केला आहे. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसने माजी खासदार संजय काका पाटील यांना मैदानात उतरवलं होतं, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने रोहित पाटील यांना उमेदवारी दिली होती आणि या मतदारसंघाची राज्यात चर्चा सुरू होती. संजय काका पाटील यांनी मोठी मोर्चे बांधणी केली होती, तर ajitpawar यांनी सुद्धा तासगाव मतदारसंघात जाहीर सभा घेऊन टीका केली होती. माजी खासदार संजय काका पाटील यांना कवठे महांकाळ येथील अजितराव घोरपडे यांनी पाठिंबा दिला होता, त्यामुळे संजय काका पाटील यांचे पारडे जड असल्याचे दिसत होते. तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यात संजय काका पाटलांनी मोर्चेबांधणी केली होती आणि त्यामुळे जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू होती. पण अखेर नवखे असणारे रोहित पाटील यांनीच गट राखलेला आहे. तासगाव मतदारसंघात रोहित पाटील यांना 12,08,403 एवढी मतं मिळाली आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय काका पाटील यांना 10,00,759 एवढी मतं मिळालेली आहेत. रोहित पाटील यांनी 27,644 एवढ्या मतांनी आघाडी घेऊन विजय मिळवलेला आहे.
चालला नाही, नेमकं काय काय कारण?
आम्ही ज्या पद्धतीने लोकांशी संपर्क ठेवलेला आहे, माता भगिनींशी संपर्क ठेवलेला आहे, किंबहुना माता भगिनींच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आम्ही मतदारसंघामध्ये काम करतोय आणि तासगाव कवठे महांकाळमध्ये राहणाऱ्या माता भगिनी या स्वतः शेतकरी चांगल्या पद्धतीने आहेत, स्वतः व्यावसायिक आहेत. व्यावसायिकांना आम्ही बचत गटांच्या माध्यमातून बळ दिलं. अशा सगळ्या घटकांना बळ देण्याचं काम आमच्या माध्यमातून झालं आणि आदरणीय ताईंच्या माध्यमातून असेल किंवा सर्व माता भगिनींसाठी आम्ही चांगलं काम करू शकलो आणि माता भगिनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या.
MIDCचा एक मुद्दा या मतदानामध्ये जास्त राहिला, आता यापुढे तुम्ही काय करणार?
या पुढच्या काळामध्ये मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना या मतदारसंघातल्या लोकांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून जी आम्ही MIDC मंजूर केलेली आहे ती MIDCमध्ये चांगल्या कंपन्या आणणं हेच आमचं उद्दिष्ट असणार आहे.
कवठेमहांकाळमध्ये तुम्ही बोलला होता की नगरपंचायत निवडणुकीला 25 वर्ष झालं मी हे करून आज सत्यात उतरवलं आहे, त्यावर तुमची
25 वर्ष झालं सगळं.
नाही, मी अगदी आज कुणाच्या बाबतीत आकस ठेवणं योग्य नाही आणि हे मी विकास कामांच्या बाबतीत बोललो होतो, मी MIDCच्या बाबतीत बोललो होतो, मी पाणी योजनेच्या बाबतीत बोललो होतो आणि आज ज्यावेळेस मी 25 वर्षाचा झालो आहे त्यावेळेस MIDCचंही काम पूर्ण झालेलं आहे, पाणी योजनेचंही काम पूर्ण झालेलं आहे आणि कवठे महांकाळ शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या स्कीमचं सुद्धा काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे मी त्या दृष्टिकोनातून बोललो होतो आणि आज ते मी स्वप्न पूर्ण केलं.
राज्यात
राज्यामध्ये लाडकी बहीण जोरात चालली, पण तासगावमध्ये लाडका भाऊ चालला, काय वाटतंय आपल्याला?
मी माझ्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी अडचणीच्या काळात सुद्धा अगदी माझ्या विरोधामध्ये माजी खासदार स्वतः साहेब असताना आणि माजी मंत्री असताना या मतदारसंघातल्या लोकांनी मला तारण्याचं काम केलं. किंबहुना आम्ही जे काम मागच्या 5 वर्षामध्ये केलेलं आहे त्या कामाला न्याय देण्याची भूमिका या मतदारसंघातल्या लोकांनी घेतली. मी मनापासून त्यांचा आभारी आहे आणि भविष्यामध्ये या सगळ्या उपकाराची परतफेड मी कधीच करू शकणार नाही, पण मोठ्या प्रमाणात विकास कामं आणून या मतदारसंघातल्या लोकांच्या तरुण म्हणून माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. हा विजय मी माझ्या वडिलांना, स्वर्गीय आबांना, माझ्या आईने जिने कष्ट केलं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ज्यांनी अत्यंत कष्ट केलं, अगदी रात्रीचा दिवस गेल्या 20 दिवसामध्ये केला आणि सातत्यानं मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणारे सगळे घटक अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे ज्यांनी प्रचार केला त्या सगळ्या घटकांना मी समर्पित करतो.
रोहित दादा, राज्यामध्ये लाडकी बहिणीचं एक बहीण म्हणून आपल्याला.
खरं तर एक बहीण म्हणून आज खूप आनंद झालेला आहे की रोहित अतिशय चांगल्या मार्जिननी विजयी झालेला आहे. आबांच्यावरती जो इथल्या तासगाव कवठे महांकाळमधल्या जनतेने विश्वास दाखवला होता तो आबांच्या पश्चात वहिनींच्यावरती दाखवला होता आणि आज वहिनींच्या नंतर आज रोहित पंचवार्षिक विधानसभा निवडणुकीसाठी उभा राहिला आणि तोच विश्वास, तेच प्रेम आज तासगाव कवठे महांकाळमधल्या जनतेने रोहितला सुद्धा दाखवलं आहे. मला नक्की खात्री आहे की आबांच्या पावलावर पाऊल टाकत रोहितसुद्धा तासगाव कवठे महांकाळमध्ये चांगल्या पद्धतीचा विकास करेल आणि आमच्या कुटुंबियांवरती ज्या तासगाव कवठे महांकाळकरांनी विश्वास दाखवला तो विश्वास नक्कीच रोहित सार्थकी लावेल एवढंच मला खात्री आहे.
Bureau report, SBN Marathi, Tasgaon.